मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांच्या आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला आज म्हणजे स्पेशल म्हणजे व्यापारींच्या बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो. कारण की दोन ते तीन महिन्यापासून शेतकरी मित्रांनो बाजार वगैरे बंद होता, तर मी आज तुम्हाला चोपड्या तालुक्यातील सुप्रसिद्ध असे व्यापारी बापू शंकर पारधी व भुरा पारधी व पप्पू पाटील नागलवाडी व बबलू पाटील नागलवाडी यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण माळवी गावरान गावरान बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो आणि गॅरंटेड बैलजोड्या दाखवणार आहे मित्रांनो. यांच्याकडे कसं आहे मित्रांनो, बैलजोडीची किंमत हजारपासून तर लाख रुपयापर्यंत बैलजोडी भेटते मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी राहील. बा बैलजोडी जर मारक्या भाषा निघाला मित्रांनो, स्वतः बदलून देण्याची गॅरंटी असते मित्रांनो त्यांच्याकडे. तसंच आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी बांधवांनो. बघा मित्रांनो, आता बापू सेठ पारधी व बुरा सेठ पारधी यांच्या दावणीतील हे संपूर्ण बैलजोड्या आहे मित्रांनो. अशा बैलजोड्या मित्रांनो खरेदी करण्यासाठी दूरदूरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे लोक येत असतात मित्रांनो. सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर इथून म्हणजे आपले ग्रामीण भागातील चोपड्या तालुक्यातील जे काही शेतकरी असतात मित्रांनो, ते बैलजोड्या खरेदी करण्यासाठी येत असतात मित्रांनो. आता आपण त्यांच्या दावणीतील जे काही बैलजोड्या आहे मित्रांनो, त्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती व त्यांच्या दावणीतील सौदेबाजी वगैरे कशी होते मित्रांनो, ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघू मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार बबलू सेठ, कशी दाताला बैलजोडी?
नमस्कार. हा करदाते दादा.
सिंगल आहे का?
हा तो आहे त्याची.
जोडीला आहे का? आप एक सिंगलच्या व्यवहार चालू आहे का?
ते एक मागताय ना.
दात दाखवा बरं बबलू सेठ. मित्रांनो बघा तुम्ही, दाताला करदात बैलजोडी, सिंगल बैल आहे म्हणजे जोड आहे मित्रांनो. कारण की याच्या एकच्या व्यवहार वगैरे चालू आहे. व्यवहारमध्ये काय होतं काय नाही आपण बघू आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बैल पण बघा मित्रांनो, फुल हाईट मोठी मित्रांनो, माडवी बैल आहे बघा, एक नंबर क्वालिटीचे आहे मित्रांनो. असा सिंगल बैल जर खरेदी करायची असेल तुम्हाला त्यांच्याकडे तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल मित्रांनो खरेदीसाठी. बघू शकता तुम्ही, एक नंबर मित्रांनो बघा, एक नंबर. हा चालू आहे बबलू सेठ व्यवहार वगैरे असं आहे का? आपल्याकडे असेच गॅरंटीचे बैलजोडे भेटता का? बघा मित्रांनो, संपूर्ण गॅरंटीचे बैल वगैरे भेटता. आता व्यवहार वगैरे चालू आहे. व्यवहारामध्ये काय होतं तुम्हाला ते दाखवणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
तू जा ना
विचार करले अण्णा तू करले विचार. जाऊ दे तिकडे दुसरी दहा झाली पाच मिनिट.
ते नको देऊ ना. नाही तर मग श- एक एक रुपये दे बेटा, एक रुपये बी नाही द्याल तू.
दोन शंभर शंभर नाही.
त्यांना लायला त्याला केसार मग चिल्लर पैसा दूध ना.
अरे मग आम किंवा बी ठेवून पडत म्हणे एक कोपरा.
बजेट नाही. ते पस्तीस पस्तीस छोटा आहे तो.
पण एक सांगा ना मग
तुम्हाला घर सारखी गोष्ट त्या.
दोन्ही भाऊ भाऊ आहेत.
घर म्हणजे भाऊ घेत ना
आम्हाला बोला आणि कामच नाही.
हा तुम ना साला पाहुणा ना तुम्हाला माहिती तू फिरायची मनाकडे तुम्ही तुला भरोसा नाही, तुला काही भरोसा नाही, माहिती काही नाही.
पण
लय बरोबर.
देख त्या पस्तीस तू काही द्यावं नाही, तीस काही द्यावं नाही, मला समजवू ना तू आणि ना पंचवीस द्यावं तू, कारण की मला माहिती गाडा मीच उभं. हा
गोरा द्यायलाच ना
त्यातले पहिले त्या- त्यातले विचार मागतात नको राही बाबा.
गोरा मारला ना मोठा ना मोठा ना
मग जोड लावून पडे की नाही सांगितलं मी तुला, जोड लावून पडे नाही ना.
एकीवरच बोलणं पडेल मला.
हा
नाही, एकीवर बोलणं पडेल तू ना.
नाही सुतीने सुतीने करणं पडतो
जाऊ दे. एकीवरच बोलणं पडेल. नाही ना सौदा सकाळ नो सकाळ नो सौदा भाऊ ने चला.
नमस्कार नाना काका. नमस्कार. झाला का बैलच्या व्यवहार? असं एका सिंगल दिला का?
हा हो शेतकरी
शेतकरीला दिला बबलू हो? असं एका या दादांनी घेतला का? नाव काय दादा आपलं?
महेंद्र रमण पाटील.
महेंद्र रमन पाटील. राहणार कुठले आपण? नारद खरचे आहे का? तर बबलू सेठ, आपला बैलची गॅरंटी काय दिलेली आहे?
फुल गॅरंटी वक्कर मार्के वडे फुल गॅरंटी.
गाडी व कराची मार्के बशाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, नारद खरचे शेतकरी आले होते, त्यांना म्हणजे आपले बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील सिंगल बैलच्या व्यवहार वगैरे झालेला आहे मित्रांनो. व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला? गॅरंटी मार्के बशाची पूर्ण दिलेली आहे बबलू सेठ.
हो फुल गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, एकदम व्यवहार वगैरे दणदणीत झालेला आहे चोपडा मार्केट बैल बाजारमध्ये. शेतकरी मित्रांनो बघा, तो बैलच्या वगैरे एक्केचाळीस हजार रुपयाला बापू सेठ पारधी यांनी म्हणजे व्यवहार वगैरे केलेला आहे. आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या दावणीतील दणदणीत असे चांगल्या बैलजोडी आलेल्या आहे मित्रांनो. हे तुम्हाला संपूर्ण कळवणार आहे व त्यांच्या संपूर्ण गॅरंटी कशा असतात, व्यवहारबाजी कसे असते ते तुम्हाला पूर्ण कळवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बैलजोड्या बघा मित्रांनो त्यांच्या दावणीतील बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील. तुम्हाला असेच चांगले चांगले मोठ्या मोठ्या साईजचे जर बैलजोड्या जर खरेदी करायचे असतील तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करावा मित्रांनो. त्यांच्या मोबाईल नंबर मी आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला देणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, इकडे पण चांगल्या मोठ्या मोठ्या साईजच्या बैलजोडी आलेल्या आहे मित्रांनो त्यांच्या दावणीतील. बघा तुम्ही. पप्पू सेट, कशी दाताला बैलजोडी?
करदाचीच बोल.
दाताला करतात का? दात दाखवा बरं. बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. जोडी पण एक नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. जोडीची संपूर्ण गॅरंटी राहील. गॅरंटी राहील पप्पू सेट? असं आहे का? मार्क्या बशाची फुल गॅरंटी राहील. घ्या बरं इकडे पुढे बबलू सेट. बघा मित्रांनो, जोडी पण बघा तुम्ही. असे मोठ्या मोठ्या बैलजोड्या खरेदी करण्यासाठी मित्रांनो शेतकऱ्यांना खूप गरज असते. बघा मित्रांनो, फुल करंटेड बैलजोडी शेतकरी मित्रांनो. हे असे गॅरंटेड व खात्रीच्या बैलजोड्या खरेदी करण्यासाठी त्यांच्या तुम्ही संपर्क वगैरे करू शकता मित्रांनो. काय सांगता पप्पू सेठ जोडीची किंमत? एकदा सांगताय का? व्यवहारात काय कमी जास्त बबलू सेठ?
होऊन जाईल ना.
बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार किंमत सांगताय. मार्क्यापाशी स्वतः मालक राहणार आहे. खरेदीसाठी त्यांचे तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. हे बघा, इकडे पण ही मोठी साईजची बैलजोडी मित्रांनो. ही पण करदात आहे का बबलू सेठ दादाला?
मजा ये बे करता ते
करदात आहे का? दादा को भाऊ. बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. बापू सेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो.
बघा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे, संपूर्ण शेल एकसारखं आहे मित्रांनो जोडीच्या. जोडी बघा तुम्ही, एकसारखी एक रिंग एक शिंगे बैलजोडी मिमित्रांनो.
चार इंच शेल एकच
यांच्यामधून तुम्हाला जर कुठलीही बैलजोडी जर खरेदी करायची असेल त्यांचे तुम्ही संपर्क करा. तर बबलू सेठ यांचे काय सांगताय बैलजोडीचे?
यांचे एक पाच सांगतात,
एक पाच सांगताय का? हिच्यात पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन फुल गॅरंटी.
मार्क्या बशाची फुल गॅरंटी भेटेल.
दोन दिवस आकलून पैसे द्यायचे.
दोन दिवस आकलून पैसे असतात आपल्या दावणीला. बघा मित्रांनो, कुठलेही जर ग्रामीण भागातील शेतकरी आले आपल्या चोपड्या तालुक्यातील, त्यांना फक्त एक आहे मित्रांनो, थोडीफार म्हणजे अशी ओळख दाखवावी लागेल, त्याच्यानंतरच बैलजोडी तुम्हाला उधार भेटेल. बघू शकता तुम्ही. आणि कसं असतं मित्रांनो, इथं बैलजोडी म्हणजे दोन दिवस तीन दिवस हाकला त्याच्यानंतर जे वगैरे बैलजोडीचे पैसे पूर्ण द्या मित्रांनो, असं व्यवहार असतो आपल्या चोपडा बाजारमध्ये. आता बघा मित्रांनो, चोपड्या तालुक्यातील भरपूर शेतकरी वगैरे बैलजोडी खरेदी करण्यासाठी येत आहे मित्रांनो. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील बघू शकता तुम्ही. संपूर्ण लोकांचं लक्ष मित्रांनो आपल्या बापू शेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्यांकडे लागलेलं आहे मित्रांनो. बघा तुम्ही, बघा मित्रांनो, लोकांचे शेतकऱ्यांचे लक्ष पूर्ण आपल्या बैलजोड्यांवर लागलेलं आहे. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. हे बैलजोड्या संपूर्ण त्यांच्या गॅरंटी दावणीतील बैलजोड्या आहे, गॅरंटेड बैलजोड्या आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. कारण की मित्रांनो असं आहे की दोन तीन महिन्यापासून बाजार बंद असल्यामुळे लोकांच्या, कारण की बिना पावतीमुळे बैलजोडी घेणे एकदम रिस्क होतं. आता कसं आहे मित्रांनो, तर शासनाने आदे आदेश वगैरे दिलेला आहे की तुम्हाला पावती वगैरे रितसर बनवून मिळेल मित्रांनो. तुम्हाला आता काही चिंता करण्याची गरज नाही मित्रांनो, तुम्ही कुठूनही या व बैलजोडी खरेदी करण्यासाठी या मित्रांनो.
लेन लेन तुम ना लेन
बघा शेतकरी मित्रांनो, शेतकरी स्वतः पारखतोय घेण्याच्या अगोदर
तर डायरेक्ट
सिंगल बैलला.
आता काढा पाणी वा, आता पाणी मग काय वांदा नाही, पाणी मग नाही बागे चालला होती बागे नाही आहे.
मित्रांनो आता आपण बैलांच्या मालकाला स्वतःला विचारणारे बाजार वगैरे कसा आहे आजच्या वगैरे आणि आपली खरेदी कुठली आहे. नमस्कार बुरावो, कसं आहे का आजच्या बाजार वगैरे?
नमस्कार दादा, आजच्या बाजार बरा आहे.
बरा आहे हा. मागच्या बाजार एकदम असा थोडा लूज गेला, म्हणजे लोकांना माहीत वगैरे नाही होतं की पावती वगैरे मिळते का नाही.
लूज गेला म्हणजे ते माहिती आहे,
आता म्हणजे रीतसर पावती वगैरे मिळेल.
रीतसर पावती वगैरे सर्व मिळतं.
तर बुरासेठ आपली खरेदी कुठली म्हणजे?
खरेदी आपली पाडमधली.
पाडपट्टी राजपूर एम पी.
हा पाडपट, हा बस.
बघा मित्रांनो, राजपूर एम पी तळोदा या साईडची खरेदी असते आपले बुराबोन त्यांची खरेदी. बघा तुम्ही, बैल पण एक नंबर क्वालिटीचे आहे मित्रांनो. बाजार वगैरे पण चांगला आहे आजच्या वगैरे, बघू शकता तुम्ही. गॅरंटेड बैलजोड्या आणलेला आहे मित्रांनो त्यांनी विक्रीसाठी. बघा तुम्ही आजच्या चोपडाच्या बाजार आहे मित्रांनो, फुल अशी गर्दी आहे मित्रांनो आणि लोकांचं लक्ष पण लागलेलं आहे आपले बापू शेठ पारधी यांच्या दावणीतील बैलजोड्यांकडे. बघा मित्रांनो,
चटपट करीन तू बी मोठ्या
एकावन्न हजार रुपये तुम्ही. बैल बी आहे भाऊ, बैल बी आपलं
बैल बी गोळा के
बघा मित्रांनो, व्यवहार चालू आहे या बैलचा, बैल बदला.
बैल डुकल्याच्या बैल आहे, डुकल्या आजगऱ्या डुकल्याच्या बैल आहे. तो बी जतन घेऊन बैल
क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या बैल आहे मित्रांनो.
चालू पारक केले माणूस.
मी
कसा बी ते सहा क्विंटलला गाडा हो का तू?
तू दोन टका पाचन म्हणजे दिली, फक्त गाडाना दम पाहिजे आणि जोडना बैलना दम पाहिजे. तुला बैल चालायला बाजू
बैल पावरट मुळे बैल
आता काय?
तसंच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला मीडियम रेटच्या बी जर बैलजोड्या जर खरेदी करायच्या असतील तर बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील तुम्हाला मीडियम रेटच्या पण बैलजोड्या भेटतील मित्रांनो. तसंच तुम्ही खरेदीसाठी त्यांच्या तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. आता तुम्हाला हे जे मीडियम रेटचे बैलजोड्या आहे मित्रांनो, या बैलजोड्यांची संपूर्ण किमती वगैरे सांगणार आहे, बघू शकता तुम्ही.
एकदम.
नमस्कार बुराभाऊ.
नमस्कार दादा.
बुराभाऊ, दाताला कशी बैलजोडी?
एक करदा रे दादा.
हे दोघं का?
हा, दोघं करता.
हे जोड आहे का वेगवेगळी आहे?
जोडी जोडी ते.
जोड आहे का? बघा मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे, बघू शकता तुम्ही. काय सांगता बुराभाऊ यांची किंमत?
यांचे फक्त पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार का? बघ, अरे बापरे, बघा मित्रांनो, एकदम डायरेक्ट फुल धमाका ऑफर आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही, पंचेचाळीस हजार रुपयाला जोडी आहे मित्रांनो चोपडा मार्केटमध्ये. ते पण बोराभाऊ पारधी यांच्या दावणीतील बघू शकता तुम्ही. गाडी वगैरेची संपूर्ण गॅरंटी भेटेल का?
संपूर्ण गॅरंटी, गाडी वखर सगळी गॅरंटी.
सं संपूर्ण गॅरंटी भेटेल असं आहे का?
हो,
तर बोराभाऊ, हा एक एका जोड आहे पूर्ण जोड आहे का?
ही जोड आहे. हो,
बघा मित्रांनो, ही जोड आहे पूर्ण. या जोडीची पण माहितगिरी घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही. हे पण कशी दाताला? चार दात करदात, पूर्ण करदात बैलजोडी का आपल्या दावणीतील?
हे करता ते करता करता ते करता.
बघा मित्रांनो, ही पाडपट्टीची कर्दी म्हणजे बघा मित्रांनो, पाडपट्टीची कर्दी आहे, पूर्ण पावरड बैल आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
पाच पट्टीची खरेदी.
या जोडचे काय सांगता बोराभाऊ?
यांची पंच्याऐंशी सांगताय, सांगा.
पंच्याऐंशी सांगताय का?
हो, पंच्याऐंशी हजार.
असं आहे का? बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगायला आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो, कारण की व्यापारीचा हा रेट सांगायचा असतो मित्रांनो.
बिलकुल बिलकुल.
समक्ष शेतकरी आल्यावर एक शब्द व्यापारीचा, दुसरा शब्द शेतकरीच्या मित्रांनो, या दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो होतो मित्रांनो. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
असं आहे का? याचे काय सांगता बरोबर?
याचे तीस हजार फक्त.
तीस सांगताय का? करून टाकू व्यवहारामध्ये कमी जास्त.
हा, या मध्ये करून टाकू कमी जास्त.
बघा मित्रांनो, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. दाताला करतात आहे का आपण मित्रांनो?
हो, दाताला पण करता.
जर कसं आहे मित्रांनो, कुणाकडे जर सिंगल बैल वगैरे जर असेल मित्रांनो, तुम्हाला जोड लावण्यासाठी हा एक बैल एकदम चांगला आहे मित्रांनो, तुम्ही जोड वगैरे लावू शकता. आपण सिंगल आहे काय?
हा सिंगल आहे, साधा ते.
आज आहे कसं आहे दाताला? दाताला सहा दात आहे का?
हो,
बघा मित्रांनो, दाताला सहा दात बैल आहे, बघू शकता तुम्ही. याला पण तुम्ही परचेस वगैरे करू शकता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. काय याची किंमत भाऊ?
याची एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस सांगताय का?
हो, साधा ते.
बघा मित्रांनो, एक्केचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, फक्त दाताला सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बैल पण तसं आहे, एक रिंग एक शिंगी बैल आहे मित्रांनो, सिंगल. तसंच मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी वगैरे जर करायची असेल तर त्यांच्या दावणीतील तुम्ही बैलजोड्या वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. मार्क्या बशा ते स्वतः मालक राहणार आहे भाऊ आपण.
स्वतः मालक.
असं आहे का? बैल चालला नाही चालला त्याची पण वापिस.
मारक्या नाही चालला बैल तर वापिस, त्यांचे पैसे वापिस.
बघा मित्रांनो, बैल चालला नाही चालला तुम्हाला पैसे पाहिजे असतील वापस तर पैसे पण देतील भाऊन ते भाऊन त्यांनी शब्द वगैरे दिलेला आहे. व तुम्हाला जर म्हणजे बैल बदलायचे असेल मित्रांनो, बैल पण बदला वगैरे करून देता मित्रांनो ते. तसंच त्यांच्या दावणीत मित्रांनो गॅरंटेड व एक नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या येत असतात मित्रांनो विक्रीसाठी, बघू शकता तुम्ही. तुम्हाला संपूर्ण दावण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवलेली मित्रांनो. तसंच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोड्या जर खरेदी करायला यायचे असतील त्यांच्या दावणील मित्र त्यांच्या इथं मित्रांनो आडे दिवस व्यवहार वगैरे होत असतात मित्रांनो. तसंच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जय कांदे, जय किसान.